नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मंत्री तानाजी सावंत यांच्या गाडीचा भीषण अपघात, स्वीय सहाय्यक जखमी. अंबाबाईचं दर्शन आटपून वाडी रत्नागिरीकडे ज्योतिबा दर्शनाला चाललेल्या आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या मोटारीचा अपघात झाला. त्यांच्याच ताफ्यातील मोटारीने पाठीमागून पुढील मोटारीला जोराची धडक दिली. मागील मोटारीत बसलेले सावंत यांचे स्वीय सहाय्यक रविराज जाधव, राहणार पुणे, या अपघातात जखमी झाले असून या धडकेनंतर एअरबॅग उघडल्याने सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. मंत्री तानाजी सावंत हे रविवारी कोल्हापूर दौऱ्यावर होते. दुपारी 3च्या सुमारास अंबाबाई देवीचं दर्शन आटपून त्यांचा ताफा ज्योतिबा डोंगराच्या दिशेने निघाला. रत्नागिरी मार्गावरील सोनतळीजवळ त्यांच्या वाहनामागील मोटारीवरील चालकाचा ताबा सुटल्याने सावंत हे बसलेल्या मोटारीला पाठीमागून धडक बसली. पाठीमागील मोटारीत सावंत यांचे दोन स्वीय सहाय्यक होते. त्यातील रविराज जाधव यांच्या पायाला दुखापत झाली. आरोग्यमंत्री सावंत यांच्या ताफ्यामध्ये रुग्णवाहिकेचा समावेश नसल्याचं दिसून आलंय. मागील महिन्यात ही ते दौऱ्यावर असताना रुग्णवाहिका नव्हती, ही बाब आरोग्य प्रशासनाच्या निदर्शनास आणण्यात आली होती. मात्र यावेळीही ताफ्यात रुग्णवाहिका नसल्याचं दिसून आलंय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.